लाडक्या बहिणी योजनेतला काही लाभ देण्यासंदर्भामध्ये काही विचार सुरू आहे का? त्यांच्या बाबतीत काही प्रयत्न आहेत? लाडक्या बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो तृतीयपंथीयांसाठी देण्यासंदर्भात काही विचार सुरू आहे
जे लाभार्थी आहेत, रजिस्टर्ड जे आहेत पंधरा, त्यांचं व्हेरिफिकेशन, त्यांची स्क्रुटिनी, त्यांच्यापर्यंत लाभ पोहोचवणं, याच गोष्टीकडे आम्ही लक्ष केंद्रित कर करून आहोत. आणि तृतीयपंथींसंदर्भामध्ये जो काही निर्णय आहे तो पुढच्या कालावधीमध्ये जसं मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरवलं जाईल त्या पद्धतीनं होईल.
लाडक्या बहिणी संदर्भामध्ये, कारण की आर्थिक अडचण राज्याला येऊ शकते अशी दाट शक्यता आहे.
नाही, खरं तर एखादी योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला या सगळ्या बाबींचा विचार हा करूनच ती योजना बजेटमध्ये आणली जात असते. ही बाब निश्चितपणाने खरी आहे की एका बाजूला maharastra हा नेहमीच पहिल्या तीन राज्यांमध्ये राहिलेला आहे. इव्हन जी एस टी कॉन्ट्रीब्युशनमध्ये पण पहिल्या प्रथम क्रमांकावर नेहमी maharastra राहिलेला आहे. पुढच्या कालावधीमध्ये अधिक maharastra पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच बाबींमध्ये, म्हणजे उद्योग असेल, व्यवसाय असेल, रोजगार असेल, योजना असतील, या सगळ्या बाबी आणि आर्थिक उत्पन्न, ज्या वेळेला आपण देशाला फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमीच्या इथं नेण्याचा उद्दिष्ट ठेवत असतो त्यावेळेला राज्यसुद्धा एक ट्रिलियनपर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणजे ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत तर त्या दृष्टिकोनातून तिघही आमचे नेतृत्व जे आहेत ती योग्य ती पावलं उचलतीलच. विभाग म्हणून आमचा हाच प्रयत्न राहील की जो काही निधी आम्हाला मिळतो वेगवेगळ्या योजनांसाठी तो लाभार्थ्यांपर्यंत त्वरित पोहोचला पाहिजे. बऱ्याचशा वेळेला ज्या योजना असतात ह्या फायनान्शियलीसुद्धा रिव्हॉल्विंग रोटेशनच्या दृष्टिकोनातून इंटरकनेक्टिंग असतात. त्याच्यामुळे विभाग म्हणून आमचा प्रयत्न हाच राहील की आर्थिक भार अधिक न देता ज्या योजना आपण आता आणलेल्या आहेत, मग ladki bahin असो, लेक ladaki असो, इतर काही असो, त्या सगळ्या प्रभावशाली पद्धतीनं राबवणं आणि त्या लाभार्थ्यांपर्यंत आलेला लाभ त्वरित पोचवणं.
ज्या पद्धतीनं हप्ते गेले, अनेक सक्षम महिला ज्या आहेत त्यांना सुद्धा आर्थिक लाभ मिळाला अशी देखील माहिती म- मध्यंतरीच्या काळात समोर आली. काही नियमावली संदर्भात आपण तुम्ही विचार करताय का? काही स्क्रुटिनी करणार आहात का? महिला बाल कल्याण खातं काय प्र- प्रायोजन आहे या संदर्भात?
एक आहे की आम्ही सुरुवातीलाही त्या संदर्भातली भूमिका स्पष्ट केली की जी काही स्क्रुटिनी, व्हेरिफिकेशन, क्रॉस व्हेरिफिकेशन असेल हे कंप्लेंट बेस्ड असणार आहे. अनेकदा आम्हाला ज्या वेळेला आम्ही पहिलंसुद्धा डी बी टी केलं, काही ठिकाणी आम स्थानिक प्रशासनाला जाणवलं की बाबा इथं काहीतरी फ्रॉड होतोय, त्यांनी निदर्शनास आणलं आणि आम्ही त्या पद्धतीनं कारवाईही केलेली आहे. पुढंसुद्धा कंप्लेंट बेस्ड स्क्रुटिनी निश्चितपणाने राहील. निकषांमध्ये बदल, नियमांमध्ये किंवा त्या संदर्भामध्ये जे आहे ते योग्य वेळी ज्या ज्या वेळेला मंत्रिमंडळामध्ये त्या संदर्भातली चर्चा होईल त्यावेळेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मंत्रिमंडळामध्ये ते करण्यात येईल. अद्याप तरी निकषांमध्ये बदल किंवा अशा पद्धतीची कुठलीही चर्चा नाही आहे. आणि जी काही स्क्रुटिनी क्रॉस व्हेरिफिकेशन असेल, कोणाला जर म्हणजे चुकीच्या पद्धतीनं जर लाभ किंवा काही पोचत असेल, कंप्लेंट बेस जर आले तर निश्चितपणाने ती योग्य ती कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
तृतीयपंथीयांसाठी काही करताय तुम्ही?
तृतीय पंथीयांसोबत खरं तर आम्ही एक सामाजिक न्याय विभागाला सुद्धा आम्ही त्या संदर्भातलं एक पुढाकार म्हणून महिला व बालविकास विभागाने की त्यांनी एक धोरण तृतीयपंथी संदर्भामध्ये आणावं सामाजिक न्याय विभागाने, या संदर्भामध्ये आम्ही सुद्धा पाठपुरावा करत आहोत, आम्ही आग्रही आहोत. कारण जसं महिलांचं एक स्वतंत्र धोरण आहे तसं तृतीयपंथीयांचं सुद्धा एक स्वतंत्र धोरण असलं पाहिजे, तोही एक महत्त्वपूर्ण घटक आहे. आणि त्या संदर्भातलं मला वाटतं सामाजिक न्याय विभागाने काम सुद्धा सुरू केलेलं
शेवटचा प्रश्न रायगडच्या पालकमंत्रीपदाचा, कधी पदभार घेता?
आहे. त्या संदर्भातलं तर आमचे जे श्रेष्ठी आहेत तिन्ही नेतृत्व तो त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील आणि ज्याला कुणाला ते ती काही जबाबदारी मिळेल. शेवटी आम्ही आज मंत्री म्हणून दोन मंत्री आम्ही रायगड जिल्ह्याला वीस वर्षानंतर रायगड जिल्ह्याला दोन मंत्री एकाच वेळेला मिळालेले आहेत. त्यामुळे आमच्या माझ्या दृष्टीने तर आमचं प्राधान्य ते असणार आहे की आम्ही जिल्हा अधिकाधिक कसा पुढे नेता येईल, जे काही प्रलंबित काही विषय आहेत ते कसे आम्हाला मार्गी लावता येईल. पालकमंत्री हा त्याच्यातला फक्त एक भाग आहे, काही संपूर्ण ती काय आमच्या दोघांची कंप्लीट जबाबदारी म्हणजे एक एक पालकमंत्री त्या पदावरच अवलंबून नाही आहे. तेही काही विभागाचे मंत्री आहेत, मी एक विभागाची मंत्री आहे, राज्यातील जबाबदारी आहे, जिल्ह्याला पुढे नेण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे ती आम्ही एकत्रितपणाने मी असेल ती असेल मंत्री म्हणून, आमचे पाच आमदार आहेत महायुतीचे, आणखीन त्याच्यामध्ये महायुतीला सात आमदार तिथे म्हणजे हंड्रेड पर्सेंट यश तिथे मिळालेलं आहे. त्यामुळे जिल्हा विकसित कसा करता येईल याकडे जास्ती लक्ष देणं हे मला वाटतंय की चांगलं राहील.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच तृतीय पंथीयांच्या संदर्भामध्ये एक नवीन धोरण आणण्याचा प्रयत्न मंत्री आदिती तटकरे यांचा आहे आणि लवकरच ते प्रत्यक्षात उतरवेल अशा पद्धतीची आशा आहे.